नमस्कार, Santosh Magar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. रविवारी मुंबईमध्ये माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयाने सर्व वेगवेगळ्या जे शिक्षक संघटना आहेत या यांच्या प्रतिनिधींची बैठक घेतली होती आणि त्यामध्ये शालेय स्तरावरती शैक्षणिक जी गुणवत्ता आहे ती कशा पद्धतीने वाढवता येईल या संदर्भामध्ये त्या बैठकीमध्येही चर्चा झाली. त्यामध्ये माननीय अप्पर मुख्य सचिव जे आपले नवीन आलेले रणजित देवल साहेब असतील, माननीय आयुक्त साहेब असतील, संचालक असतील, राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेचे पण त्या ठिकाणी अधिकारी होते. आणि यामध्ये पुढील कृती आराखडा म्हणजे शिक्षण विभागामधल्या जे काही बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्नही माननीय मंत्री महोदयांनी केलेला आहे. त्यामध्येच अनेक काही संघटनेने शिक्षण सेवक रद्द करण्यात यावी अशी मागणी त्यांच्या विविध मागण्यामध्ये त्या ठिकाणी ठेवलेली होती. परंतु मागणी करत असताना स्पेशली एकच मागणी करून हा प्रश्न सुटणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण वेगवेगळ्या पद्धतीनं जर समजा सात आठ मागण्यामध्ये जर मागणी त्यामध्ये घेतली तर हा प्रश्न तेवढासा म मंत्री महोदयांचं लक्ष त्यामध्ये जात नाही. त्यामुळं आपण पवित्र पोर्टल शिक्षक समितीच्या माध्यमातून आगामी काळात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रतिनिधी नेमून त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी असतील किंवा मंत्री महोदय आल्यानंतर त्यांच्या भेटी असतील तर या पद्धतीनं नियोजन करून पुढील जे काही कार्यवाही असेल ती करण्याच्या दृष्टीने आपण काम करत आहोत आणि आगामी काळामध्येही काम करणार आहोत. तर अनेक मंत्री महोदयांसोबत, अनेक आमदारांसोबत आपलं या ठिकाणी चर्चाही झालेली आहे. मागच्या एक पाच सात दिवसामध्ये आपण उमरग्याचे आमदार जे आहेत प्रवीण स्वामी सर, जे जिल्हा परिषद शिक्षक आहेत, ते या ठिकाणी आमदार झाले, ते स्वतःही मीटिंगमध्ये उपस्थित होते. यानंतरसुद्धा अनेक आमदारांना किंवा लोकप्रतिनिधीला बोलवून त्या प्रश्नाला कशी वाचा फोडता येईल या दृष्टीने आपण काम करणार आहोत. त्यामुळं जास्तीत जास्त उमेदवार जे असतील, शिक्षक जे असतील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, आपण ते प्रतिनिधित्व त्यामध्ये देणार आहोत, जेणेकरून संघटन कर कर करण्यासाठी आपल्याला सोपं होईल. जे कोणी आपापल्या जिल्ह्यामध्ये सक्रिय काम करणार असतील त्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये नंबर आणि नाव टाका टाका किंवा टेलिग्राम टेलिग्रामची एक लिंकही मी त्या ठिकाणी टाकणार आहे. आणि ज्यांना काम करायचं असेल त्यांनी माझ्या मोबाईल नंबरवरती सुद्धा मेसेज करू शकता. दुसरं म्हणजे मित्रांनो, सेकंड फेजच्या संदर्भामध्ये एक बातमी व्हायरल होते, ती म्हणजे पंधरा हजार शिक्षक भरतीची. तर मित्रांनो, पंधरा हजार शिक्षक भरती जे काही होणार आहे, सेकंड फेज जे म्हणताय, तर एवढ्या जागा नाही आता, जागा ह्या आठ दहा हजाराच्या आसपासच येणार आहेत. त्यामुळं ही जी काही बातमी बाहेर व्हायरल होते की पंधरा हजार जागा येणार आहेत, तेवढ्या येणार, तर तेवढ्या जागा नाही आहेत, दहा हजारापर्यंत ह्या जागा येतील. मी वारंवार सांगतोय, जिल्हा परिषद ज्या महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य आपलं खाजगी संस्थेच्या अपात्र गैरहजर, मी याआधीसुद्धा त्यावर बोललो आहे. त्यामुळं पंधरा हजाराची जी काही बातमी व्हायरल होते तर अशी कुठली मंजुरी वगैरे मिळालेली नाही आहे आणि दहा हजारापर्यंत जागा ह्या येऊ शकतात. त्यासाठी संस्थेवर सुद्धा अनेक उमेदवारांनी जर तिथे प्रयत्न केले, निवेदन दिले तर ते देणं गरजेचं आहे आणि ते दिल्यानंतरच त्यामध्ये त्या त्या संस्था ज्या आहेत त्या जागा त्या ठिकाणी देऊ शकतात. तर हे प्रयत्न जे आहेत ते आपल्या माध्यमातून करणं गरजेचं आहे. तिसरा विषय आहे थर्ड टेट संदर्भातले. अनेक जण म्हणतात की थर्ड टेटच्या अभ्यासक्रमासंदर्भातला अनेक जण म्हणतात सर आम्ही अभ्यास आम्ही अभ्यास काय करायचा, कुठले पुस्तकं वाचायचे. तर मला अभ्यासक्रमाच्या रिलेटेड एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की अनेक जण जे पुस्तकं आहेत वेगवेगळे मार्केटमधून पुस्तकं घेऊन स्टडी करताय, तर एक गोष्ट लक्षात घ्या की जे काम आहे मागच्या वेळेस कोणाला दिलं होतं I B P एसला, परीक्षा ही I B P एसनं घेतली होती, परंतु आत्ताचं जे टेंडर आहे हे टेंडर नेमकं कोणाला देणार याबाबतची अजून खात्रीशीर माहिती नाही आहे. I B P S करणार का टी सी एस करणार का आणखीन एक एखादी एक्स वाय झेड संस्थेकडे हे टेंडर जाऊ शकतं. ज्या कंपनीकडे हे टेंडर जाणार त्या कंपनी म्हणजे ती जी कंपनी आहे त्या पद्धतीनं त्यांच्या क्रायटेरिया जो अभ्यासक्रम असतात तो डिझाईन करत असतात. आता I B P S म्हटल्यावर साहजिकच आहे की बँकिंगचे प्रश्न त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर येतील आणि मागच्या वेळेस तसंच झालं की बँकिंगच्या रिलेटेड जास्तीत जास्त प्रश्न हे टेट थर्डमध्ये आलेले आहेत. आत्ता एकच करा, आता एक तर I B P एसला जाणार, टी सी एसला जाणार की अजून कोणाला जाणार का एम पी एस सीकडे जाणार हे अजून ठरलेलं नाही आहे. त्यामुळं अभ्यास करत असताना सी सॅटचे जे प्रश्न आहेत, जे बँकिंग लेवलचे प्रश्न होते, उपयोजनात्मक प्रश्न जे होते, जे बुद्धिमत्ताचे प्रश्न आहेत, तर या बुद्धिमत्तेचा आणि बँकिंगचे जे प्रश्न होते त्या पद्धतीनं म्हणजे सोडवण्याचा प्रयत्न करा, त्याचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. किंवा बाकी कुठलेही म्हणजे क्लासच्या माध्यमातून असेल किंवा पुस्तकं वाचण्याचं असेल तर ते मला असं वाटतं की ज्यावेळेस हे काम एखाद्या याला जाईल, कंपनीला जाईल, त्यानंतर बाकीचा त्याचा अभ्यासक्रम कसा असू शकतो ती ती कंपनी कशा पद्धतीने पेपर डिझाईन करते यावर अभ्यास करून तुम्हाला त्याच्यावर अभ्यास करता येईल. परंतु सध्या तुम्हाला जे सांगितलं आहे तेवढं सध्या अभ्यास चालू ठेवा आणि ते परफेक्ट करा, कारण त्यावरच प्रश्न हे जास्त विचारले जातात. जर हे मला आवर्जून सांगायचं, कारण मला बरेच जण आहे ना त्या अभ्यासक्रमाच्या संदर्भात खूप फोन करतात, मेसेज करतात. कारण मागच्या वेळेस मुलांनी एवढा अभ्यास केला होता, सगळे पुस्तकं पाठ केले, परंतु I B P एसनं पूर्ण बँकिंग लेवलला आणि उपयोजनात्मक प्रश्न घेतल्यामुळं अभ्यास केलेला आलंच नाही. उपयोजनात्मक आला आणि बँकिंगच्या ज्या मुलांनी अभ्यास केला होता किंवा बँकिंगची तयारी केली होती तर त्या मुलांना जास्त मार्क पडलेले आहेत. त्यामुळं एक गोष्ट लक्षात घ्या की हे काम कोणाला भेटतं, त्यानंतर अभ्यासक्रम बाकीचे जे पुस्तकं तुम्ही अभ्यास करताय ते नंतर अभ्यास करा. तोपर्यंत बाकीचे जे करंटची जी माहिती आहे तेवढी ठेवा आणि मी तुम्हाला जे सांगितलं की बुद्धिमत्ता, उपयोजनात्मक प्रश्न यावरती भर द्या. अनेक जण विचारतात की थर्ड टेट थर्ड टेट ही टी ई टीचा रिझल्ट लागल्यानंतरच होणार आहे. आत्ता अंतिम उत्तरसूची त्यांनी जाहीर केली आणि त्याच्यानंतर एक एक महिना म्हणजे फेब्रुवारीपर्यंत हा रिझल्टसुद्धा लागेल आणि त्यानंतर थर्ड टेटच्या संदर्भामध्ये कार्यव कार्यवाही ही सुरू होईल. दुसरं आहे की सेकंड फेजचं टॅब केव्हा उपलब्ध करून देणार, तर टॅब हे पंधरा तारखेच्या नंतर उपलब्ध करून देण्याची शक्यता आहे. म्हणजे आज सहा तारीख, अजून एक दहा दिवसामध्ये हा टॅब उपलब्ध त्या ठिकाणी होऊ शकतो मिळालेल्या माहितीनुसार. मी अधिकाऱ्यांशी बोललो आहे आणि त्यांनी सांगितलं की पंधरा तारखेपर्यंत आमचं टॅब उपलब्ध करून देण्याची आमची जी काही तयारी आहे ती तयारी सुरू आहे. त्यामुळे पंधरा तारखेच्या नंतर हा टॅब उपलब्ध होऊ शकतो. सात तारखेला रयत शिक्षण संस्थेचा सुद्धा निर्णय आहे, त्यावरती पुढील जे काही निर्णय किंवा पुढील जे काही कार्यवाही नेमकी कशी होणार, रयतमध्ये समायोजन होणार की आणखीन कुठं होणार, तर याची जी काही तयारी आहे ती शालेय शिक्षण विभाग असेल किंवा, कारण आता कसं झाले मंत्री बदललेत, आयुक्त बदललेत, त्यामुळं हे नव्यानं त्यांना त्या गोष्टी कळायला थोडासा वेळ लागेल. आणि सात तारखेला जर फायनल निर्णय झाला तर साहजिकच रयतची जी काही राहिलेली रखडलेली भरती आहे ती त्या ठिकाणी पूर्ण होईल. या व्यतिरिक्त जर कुठली माहिती राहिली असेल तर कमेंटमध्ये टाकू शकता किंवा मला मॅसेजद्वारे विचारू शकता, म्हणजे मला त्या त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवता येईल. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, ज्याला ह्या शिक्षण सेवकच्या लढ्यामध्ये सहभागी व्हायचे त्याने टेलिग्रामची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा टाकून ठेवेल, त्यांनी त्या लिंकच्या माध्यमातून ग्रुपमध्ये जॉईन व्हा. जे शिक्षक असतील फक्त शिक्षकांनी त्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. त्याच्या खाली आणखीन एक लिंक टाकेल, जे डी एड बी एड आपले थर्ड टेटची तयारी करताय, सेकंड टेटची तयारी करताय, त्यांनी सेकंडची जी लिंक आहे त्यामध्ये जॉईन व्हा, म्हणजे जेणेकरून वेगवेगळे प्रश्न वेगवेगळ्या माध्यमातून लढता येतील. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.